राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुम्हाला काय म्हणतो?
मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं उमेदवारी दिल्याबद्दल आदरणीय आमचे माजी आमदार चंद्रकांतजी दानवे आणि सुधाकरांना दानवे यांचं मी मनापासून आभार मानतो की मी माझ्या जवळपास आयुष्याचे 25 वर्ष हे भारतीय जनता पार्टी सोबत होतो, पण मला काहीतरी चुणूक लागली होती की तिथं भाजप सेनेची युती होऊन ती जागा शिवसेनेला सुटणार आहे. त्यामुळे मी अण्णाला विचारलं की मला अण्णा इलेक्शन लढायचं आहे, तुम्ही मला उमेदवारी द्याल का? तर आदरणीय अण्णा चंद्रकांत दानवे यांनी क्षणाचाही विलंब न करता की योगेश, तुझ्यासारखे धडाडीचे कार्यकर्ते आम्हाला पार्टीत पाहिजे आणि मी निश्चितच तुला उमेदवारी देईल, त्याबद्दल मी अण्णाचे मनापासून आभार मानतो. मी निवडून आलो तर ही माझ्या आयुष्याची सुरुवात आहे. मी सर्व मतदारांचा आयुष्यभर ऋणी राहील आणि मतदारांना जेही त्यांच्या सोयीसुविधा आहे, रस्ते, नाली, पाणी ह्या जो समस्या आहे ह्या दर रविवारी हे प्रभागात मी जसं आज मतदानासाठी फिरतोय तसं दर रविवारी प्रभागामध्ये आम्ही जाऊन प्रत्येकाच्या समस्या विचारून आणि पुढच्या रविवारच्या चक्कर येईपर्यंत ते समस्या कशी सोडवल्या जाईल हा आम्ही प्रयत्न करू.
विरोधक तुम्ही कोणाला मानता?
खरं म्हटलं की आमचा मूळ विरोधक म्हणजे हा काँग्रेस पार्टीचाच उमेदवार आहे, कारण की तिथं काँग्रेस पक्षाचे जो जिल्हा अध्यक्ष आहे त्यांनी सर्व घराणेशाही मांडलेली आहे. माझ्यासमोर त्यांनी स्वतःचा मुलगा दिला, जेणेकरून असंख्य त्यांचे काँग्रेसचे तिथं कार्यकर्ते होते, त्यांना उमेदवारी न देता स्वतःच्या मुलाला उमेदवारी दिली. वरबी आजपर्यंत त्यांच्यावर इतकं प्रेम मुस्लिम समाजानं केलं, पण ज्यावेळेस मुस्लिम समाजाची बारी आली तर त्यांनी काढता पाय घेऊन स्वतःच्याच घरात नगराध्यक्ष पद घेतलं आणि स्वतः जिल्हा अध्यक्ष आहे.
काय म्हणता?
नाही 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 शिवसेना तर हा तिसऱ्या नंबरवर विषय आहे, कारण की खासदार रावसाहेब पाटील दानवे यांना चांगल्या प्रकारे माहित आहे की हा जो उमेदवार दिलेला आहे ह्या उमेदवाराने वेळोवेळी त्यांची कशी अडवणूक केलेली आहे. मागच्या पंचवार्षिकचं इलेक्शन आदरणीय रावसाहेब पाटील दानवे विसरले नसतील, ते यांना विनवण्या करत होते की तुम्ही युती करा, मी तुम्हाला 2 वार्ड सोडतो आणि निवडून आणतो, पण यांनी काँग्रेसच्या उमेदवारासोबत संगनमत करून की काँग्रेसच्या उमेदवारांनी यांच्या समोर डिमांड ठेवली होती की मी जिथं उमेदवार म्हणाल तिथं टाका, जिथं नाही म्हणाल तिथं नका टाकू. आणि त्याचा फायदा आपण बघितला की मागच्या वर्षी काँग्रेसला झाला. हे यांचं माध्यम असं आहे की ज्याच्या उदडं घेतलं त्याची सुपारी वाजवायची, अशातला हा उमेदवार आहे.
पुढचं मिशन काय राहणार आहे तुमचं जर निवडून आले तर?
पुढचं मिशन, मी भोकरदन वासियांना हात जोडून विनंती करतो की आजपर्यंत आपण सर्व समाजांना संधी दिली आणि आपलं भोकरदन शहर म्हणजे सर्व जाती समभाव आहे. आमचे जो नगराध्यक्षाचे उमेदवार आहे मिर्झाताई आणि त्यांचे आमचे शमीमभाई मिर्झा, हा चेहरा म्हणजे एकदम फ्रेश चेहरा आहे. कुठलाही जातीवाद न करता सर्वांना आजीजीनं बोलणं, हातगाडी लोटणारा असो की करोडपती असो, त्याला समान वागणूक देणं हा आमचा अध्यक्षाचा स्वभाव आहे आणि यांचा स्वभाव हाच आमचा ब्रँड आहे. आणि मी तुम्हाला शाश्वती देतो की भोकरदन प्रभाग 1 पासून तर 10 पर्यंत आम्ही पॅनल टू पॅनल पूर्ण तुतारी चालू आणि आमचा तुतारीचा नगराध्यक्ष स्पष्ट बहुमतानं नगर परिषदवर बसू, हे तुम्हाला मी सांगतो. मी माझ्या प्रभाग 1च्या सर्व जनतेला हात जोडून विनंती करतो की मी योगेश नंदकुमार शर्मा प्रभाग 1 ब मधून सर्वसाधारण पुरुष मध्ये उभा आहे. आमच्या वहिनी मीना राजू खिरे ह्या प्रभाग अ चे उमेदवार आहे. काही कारणास्तव त्यांचा फॉर्म त्या दिवशी रिजेक्ट झाला, पण ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. लवकरात लवकर त्याचाही निर्णय लागेल आणि आमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी खिरेताई लवकरच आपल्या समोर येतील आणि निश्चितच आमचे जो खंदे खंदे पाठीराखे आहे शमीमभाई मिर्झा हे बी आमच्या सोबत आहे. आमच्या पक्षामध्ये कुठलाही मतभेद नसून आम्ही सर्व 1 ते 10 पॅनल टू पॅनल तुतारी चालवणार आहे आणि आमच्यात कुठलाही मतभेद होणार नाही हे तुम्हाला शाश्वती देतो. नमस्कार. म्हणून मी भोकरदनच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की नगराध्यक्ष मिर्झाताई तसेच प्रभाग 1 ब मधून सर्वसाधारण योगेश नंदकुमार शर्मा व प्रभाग ब मधून अ मधून मीनाताई खिरे यांना प्रचंड मताने विजयी करा, जेणेकरून तुमच्या सेवेची संधी आम्हाला लाभेल. नमस्कार.